तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आदिनाथ कारखान्यासाठी दोनशे बहात्तर उमेदवारी अर्ज, आमदार पाटील, माजी आमदार संजय शिंदे, जयवंतराव जगताप रिंगणात. करमाळा तालुक्यातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी सोमवारी शेवटच्या दिवशी आमदार नारायण पाटील, माजी आमदार संजय शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासह दोनशे बहात्तर इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र गेले अनेक वर्ष आदिनाथ कारखाना ताब्यात असून देखील पहिल्यांदाच बागल कुटुंबातील एकही व्यक्तीने उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. आदिनाथ साखर कारखाना गेली अनेक वर्षापासून बंद आहे. हा कारखाना सुरू करण्याचे आव्हान असताना देखील या कारखान्याच्या एकवीस संचालकपदासाठी दोनशे बहात्तर इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आत्तापर्यंतच्या आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीतील उच्चांकी उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची नोंद झाली आहे. सोमवार शेवटचा दिवस असल्याने तालुक्यातील सर्वच गटाच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासून तहसील परिसरात मोठी गर्दी केली होती. या निवडणुकीसाठी प्राध्यापक रामदास झोळ, माजी सभापती गहिनीनाथ ननवरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे, माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे, बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी जगताप, शंभूराजे जगताप, अमोल गाडगे, सुजित बागल, माजी संचालक दशरथ कांबळे, रमेश कांबळे, हरिदास केवारे, धुळाभाऊ कोकरे, प्रशांत पाटील, नवनाथ झोळ यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. उद्या अर्जाची छाननी होणार असून बुधवारी ता. दोन पर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अमोलसिंह भोसले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शिल्पा ठोकडे हे काम पाहत आहेत. पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पोपट टिळेकर यांनी बंदोबस्त ठेवला होता. संचालक मंडळाची निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक उमेदवारांचा त्या कारखान्याला पाच वर्षांपैकी तीन वर्ष ऊस गाळपासाठी गेलेला असावा, असा नियम आहे. मात्र गेली पाच वर्षात कारखाना दोन गळीत हंगाम सुरू होऊ शकला. त्यापैकी एक हंगाम तर नावाला झाला. साधारणपणे पाच हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळ होऊ शकले. त्यामुळे पाच वर्षांत तीन गळीत हंगाम झालेच नाहीत. एका हंगामात बऱ्याच शेतकऱ्यांनी ऊस घातला आहे. मात्र जो हंगाम फक्त पाच हजार मेट्रिक टनाचा झाला, त्या हंगामात खूप कमी शेतकऱ्यांचा ऊस गेलेला आहे. त्यामुळे कोणाचा ऊस गाळपासाठी गेला आणि कोणाचा नाही, उमेदवारी अर्ज भरलेल्यांमध्ये पात्र कोण आणि अपात्र कोण, याविषयी कमालीची उत्सुकता लागली आहे.